पितृ पंधरवडा चालू होणार. श्रद्धा या शब्दाचा अर्थ असा आहे की श्रद्धेनं करावायचा विधी म्हणजे श्राद्ध. त्याच्या मागे कारण आहे. जसं आपण बघितलं ना, गणपतीमध्ये गणेश तत्व मोठ्या प्रमाणात 10 दिवस प्रक्षेपित होतं, तसं पितृपक्षामध्ये जे आपले पितर आहेत ना, आईकडच्या सात पिढ्या, वडिलांकडच्या सात पिढ्या, इष्ट मित्र गण गोत सगळे आले त्याच्यात बरं का. सगळ्यांचे लिंग ते पृथ्वीच्या कक्षे आत आलेले असतात. या काळामध्ये, या 15 दिवसामध्ये फार मोठ्या प्रमाणात तिर्यक लहरी म्हणजे यमलहरी प्रक्षेपित होतात. आपण पण म्हणतो बघा, या 15 दिवसात कुठं शुभकार्य करू नये, करतो का आपण? नाही करत. कारण का? पितृपक्ष म्हणतो. म्हणजे मागचं शास्त्र काय नेमकं, या काळामध्ये तिर्यक लहरींचं म्हणजे तिर्यक लहरी म्हणजे काय, तर यमलहरींचं प्रमाण खूप वाढलेलं असतं. हा सगळा भाग करू त्यावेळी आपलं पितृदोष कमी झाल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती निर्माण होईल. आता पितृदोष हे असं कशाला ओळखायचं? दोन एक चार पाच उदाहरणं सांगतो, चार पाच उदाहरणं सांगतो तुम्हाला. काय, घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही, लग्न जमत नाही, लग्न झाली तर पती पत्नीमध्ये जुळत नाही, अपंग मुलं जन्माला येतात, मुलं जन्माला येत नाही, नोकरीमध्ये सतत बदल होत राहतो, शेताची भांडणाचं लय कोर्टात केस चालू आहे, वर्षानुवर्ष ते कोर्टात खेट्या घालतात. ही सगळी जी कारणं मोजके सांगितली बरं का, ही सगळी जी कारणं आहेत ना, ही सगळी, या सगळ्या कारणाचं मूळ जे असेल तर पितृदोष आहे. गोरगरिबांना जेवायला अन्नदान करा, सामाजिक संस्थेला पैसे दान करा, असं तुमचा कृतीभेद करतात. पण धर्मशास्त्रात जे सांगितले त्याप्रमाणे जर कृती नाही केली तर तुम्हाला त्रास होतच राहणार होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचे का, तुम्ही सामाजिक संस्थेमध्ये मदत कराच ना, त्याला कोण नाही म्हणत नाही, तो समाज ऋणाचाच एक भाग आहे, ते करायचेच आपल्याला. परंतु त्याच्या जोडीला हे पितृऋणापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला हे पण करणं तेवढंच गरजेचं आहे. रात्री 1 वाजता एखादा व्यक्ती गेला, कुठला दिवस धरायचा? हा? कुठला? सूर्योदयाच्या अगोदर म्हणजे शुक्रवारी समजा तो व्यक्ती गेला रात्री 2 वाजता, देव ठेवला त्याने, मग कुठला दिवस धरायचा?
कुठला? शुक्रवार धरायचा. अगदी बरोबर. आपण काय करतो, अरे 12च्या पुढे गेला, शनिवार धरा. अपेक्षा हे काय होतं, ती तीथ त्याच्या दृष्टीने महत्वाची आहे. त्या तिथीलाच तुम्ही जर त्याला श्राद्धविधीला घास टाकला तरच त्याला ते अन्न मिळणार आहे, नाहीतर मिळणार नाही. म्हणजे तुम्ही ही जर चूक केली, याच्या अगोदर झाल्यात, आपण हिंदू धर्मशास्त्र समजून उमजून न केल्यामुळे ह्या चुका झाल्या. त्यामुळे यापुढं आता हे प्रवचन ऐकल्यानंतर समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुठं जाल तुम्ही, त्या त्या ठिकाणी तुम्ही समजून सांगा आणि त्याप्रमाणे त्या त्या तिथीला श्रद्धेने हा सगळा विधी करा. आता हे सगळं केल्यामुळे काय होतं नेमकं, म्हणजे आपल्याला काय, आपल्यासाठी काय आवश्यक आहे? हा देह जगवण्यासाठी दररोज 2 टाइम जेवावं लागतं आपल्याला, बरोबर ना? नाही जेवलं तर काय होईल? मरून जाऊ. अन्नमय देह आहे आपला, अन्नाशिवाय जगू का नाही? जसं त्याची लिंग देह आहे, त्यांना वर्षातून एकदा जरी अन्न मिळालं तरी ते वर्षभर तृप्त राहतात, धर्मशास्त्र सांगितलेले. त्यामुळं ते वर्षभर तुमच्या अन्नाचा याच्यात अशी वाट पाहत असतात का या श्राद्धविधीमध्ये माझा नातू, माझा मुलगा जे कोणी असेल ते माझ्यासाठी अन्न आणि जल हे देणार आहे, म्हणून ते वाट पाहत असतात. आणि ते वायू रूपाने, वासाच्या रूपाने ते ग्रहण करतात आणि एकदा श्राद्धामध्ये अन्न दिलं का ते वर्षभर ताजेतवाने राहतात. हे धर्मशास्त्रात सांगितले. आपण आजपासून दररोज काय करूया, कमीत कमी सुरुवात करूया, 15 मिनिट तरी बसून श्री गुरुदेव दत्ताचं नामजप करूया. अशा पद्धतीने कृती करायची आपल्याला. आता हे सगळं धर्मशास्त्र आपल्यापर्यंत का आलं नाही, याचं कोण कारण सांगू? आपले पूर्वज सगळे करतच होते, त्यामुळं सुखी संपन्न निरोगी शरीर होतं त्यांना. करण्यासाठी आम्हा सर्वांना भक्ती, शक्ती आणि बुद्धी दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. माझी माझी धर्मावर आणि देवतांवर श्रद्धा आहे. माझ्या धर्मश्रद्धा जोपासण्याचा, धर्मानुसार आचरण करण्याचा मला जन्मसिद्ध अधिकार आहे. हिंदू संस्कृती, परंपरा, सण, उत्सव यांचे जतन, संवर्धन, आचरण आणि प्रसार मी स्वतः करीन. तसेच त्याविषयी माझ्या धर्मबांधवांमध्ये मी जागृती करीन. हिंदू धर्म, वेदादी धर्मग्रंथ, देवळे, गोमाता आणि स्त्रिया यांचे रक्षण करणे हे माझे परम कर्तव्य आहे. यावर होणारे आघात हे माझ्यावरच होणारे आघात आहेत असे समजून मी त्यांचे प्राणपणाने रक्षण करेन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.